तुम्हाला दाखव, लाकडं दाखव. ही सगळी सागाची लाकडं आहेत ना?
सगळा साग आहे, सगळ्या सागाची कत्तल केलेली आहे. ज्या ठिकाणी बिबटे राहायला जागा पाहिजे ती जंगल तोडलं जातं आणि बिबटे ज्यावेळेस त्यांच्याच एरियात असतात तर ते मनुष्य वस्तीत आहे म्हणून त्यांना गोळ्या घातल्या जातात. इकडं पण बरीच तोड झाली आहे.
ही जी लाकडं आपण बघतोय, सागाचे मेन मेन बुंदे घेऊन गेले आणि जे सरपण राहिलं ते आता भामट्या चोरांसाठी राहिले असं म्हणायचं का?
हो, हे मेन जे त्याचे बुंदे होते ते अक्षरशः कोणतीही परवानगी घेतली नाही आणि यामध्ये जे स्थानिक वन विभागाचे कर्मचारी आहेत हे याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. त्यामुळे हे सागाची लाकडं तोडणारे तस्कर आणि या ठिकाणचे लोकल जे वन कर्मचारी ह्या दोघांच्या संगनमताने ही सगळी जंगलतोड झाली, याच्यात कुठलीही परवानगी नाही. तर यांच्यावर कोणत्याही परिस्थितीत गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
हे संघटित गुन्हेगार आहे असं म्हणायचं का?
या ठिकाणी जर संपूर्ण जंगल जर आपण चेक केलं तर सगळी झाडं छोटी छोटी आहेत. वन विभागाने तर काही याच्या आधी लिलाव करून तोड केलेली नाही. मग ही झाडं गेली कुठं? वर्षानुवर्ष आहे ना इथं झाडंच दिसत नाही. झाडं झाली मोठी का 2-3 वर्षांनी ती तोडली जातात. म्हणजे हे फक्त कुरण आहे स्थानिक वनकर्मचारी आणि हे जंगल तस्कर, लाकूड तस्कर यांच्यासाठी हे.
आपण सध्या आता कोलतवडे या ठिकाणी आहोत, तर आपल्या माहितीप्रमाणे किती झाडं यांनी तोडलेली असावीत?
माझ्यामध्ये कमीत कमी 400 ते 500 झाडं या ठिकाणी तोडलेली आहेत ह्या संपूर्ण परिसरातून. या ठिकाणी खाजगी झाडं तोडायच्या नावाखाली ते काय करतात, जंगल जो एरिया आहे, वन विभागाची जागा आहे, त्या पण ठिकाणी जातात. त्या ठिकाणी पण झाडं तोडली जातात बुंद्यापासून आणि त्याच्यावर माती टाकून ते झाकलं जातं आणि वनकर्मचारीच त्याच्यामध्ये सहभागी असल्यामुळं ही चोरी काय उघड होत नाही. त्यामुळं वनांचा राहत चालू आहे. त्यात भीमाशंकरसारख्या परिसरात की ज्या ठिकाणी भीमाशंकर अभयारण्य आहे त्या ठिकाणी हा जो एरिया आहे हा त्याचा हे आहे म्हणजे जवळच असल्यामुळं वन्य प्राणी भीमाशंकर अभयारण्यातून त्याबरोबर हे पण प्रादेशिक जंगलात येत असतात आणि या ठिकाणी त्यांचं जंगल, त्यांचं घरच नष्ट करायचं काम चालले. त्यामुळं आपल्याला असं वाटतं की बिबटे मनुष्यवस्तीत आले, पण तसं नाही. तर या माणसांनी जंगल तोड करून हे स्वतः मनुष्य जंगलात आलेत आणि मग यांच्यावर जर हल्ला झाला तर पुन्हा हे बॉम्ब करतात आणि त्या बिचाऱ्या बिबट्याला गोळ्या घातल्या जातात की त्याची बाजू न घेणारं कोणीच नाही. त्यामुळे त्याचा नाहक बळी आहे. फक्त हे लाकूड तस्कर आणि लोकल वन कर्मचारी यांच्यावर खरं गुन्हे दाखल व्हायला पाहिजे आणि यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
आपल्याबरोबर होते धनंजय कोकणे, वन्यजीव रक्षक, पुणे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.